नमस्कार. आपल्याला मुलांविषयी जे मनोगत होतं ते आपलं व्यक्त केलं. त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं, जसं आपल्या महाराष्ट्र संतांची भूमी आहे, पुण्यभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना जिजामाता आणि समर्थ रामदास स्वामींनी घडवलं, म्हणून न भूतो न भविष्यत असा राजे आपण अनुभव आपले आपण ज्यांना आपले आदर्श मानतो, त्या महाराष्ट्र भूमीमधनं आपल्या जन्माला आले, त्या पुण्यभूमीमध्ये आपण जन्माला आलो, संतांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो. शिवरायांनी म्हणा, सं संभाजीराजांनी म्हणा, बहुतांशी लढाई ह्या <clears throat> काळोख्या रात्री केल्या, पावसामध्ये भर पावसात केल्या, अमावस्येला पण केला. ते कुठे अंधश्रद्धेला थारा नव्हता. चोख अध्यात्म आणि त्याच्याबरोबर संसार प्रपंचाचं सांगडं घालून समर्थ रामदास स्वामी आणि जिजामातांनी जे महा रामायण महाभारताच्या बोधात्मक गोष्टी सांगून त्यांना घडवलं, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात तेच कार्य आजही विनामूल्य चालू आहे, लहान मुलांसाठी विशेषतः आणि मोठ्यांसाठी. तर लहान मुलांसाठी हे जे काय मगाशी सांगितलं, त्यांना चांगल्या गोष्टीची रुची निर्माण व्हावी, चांगल्या गोष्टीशी आकर्षित व्हावे आणि वाईट गोष्टींपासून ते दूर राहावेत, याच्यासाठी विनामूल्य बालसंस्कार मार्गदर्शन आजही महाराष्ट्रात आणि देशभरात चालू आहे. रविवारी सकाळी आठ ते सव्वा नऊपर्यंत असतं. आपल्या कोणाला इच्छा असेल, आपल्या पाल्यांना ते त्याचा लाभ व्हावा आणि त्यातनं ते घडावेत, देशाचे भावी नागरिक आणि सुदृढ, आरोग्यदायी आणि बुद्धिवान नागरिक. श्री गणेश स्तवन, श्री मारुती स्तोत्र, आपल्या संतांनी जे काय आत्तापर्यंत कार्य केलं त्याच्या काही गोष्टी, असं सगळं सांगून त्यांना खूप चांगलं मनोरंजन आणि त्यांना आत्मविश्वास, आत्मबल दृढ केलं जातं, असं तिथे शिकवलं जातं. एक साधं उदाहरण सांगतो. एक मुलगा जो पाचवी सहावीला होता बोरिवलीच्या एका शाळेमध्ये, आणि ह्या बालसंस्कार वर्गामध्ये तो जायचा. <clears throat> एक व्हॅन आली, मारुती व्हॅन, शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये, आणि चॉकलेटचा आमिष दाखवून त्याला पकडून घेऊन जायच्या तयारीत होते. दोघं जण होते. काय त्याला बळ यावं, आध्यात्मिक महाराष्ट्र भूमीमध्ये, ही पुण्याच्या भूमीमध्ये, आपल्याला ह्या संतांच्या भूमीमध्ये जर आपण सात्विक गुणांची वाढ होणाऱ्या अशा काही सातत्याने गोष्टी केल्या, गणेश स्तवन असो, मारुती स्तोत्र असो वगैरे वगैरे, तर त्यातनं जो पुण्याईचा साठा निर्माण होतो, त्याने जे बळ मिळतं प्रसंगाला वाचण्यासाठी, ते त्याच्या त्या बळाने त्या बाळाला वाचवलं. त्या सहावीतल्या मुलाने त्या त्या जे पकडायला आलेले चॉकलेटचं आमिष दाखवून त्यांना असे काही एकीच्या जागेवर लाथ मारली, ते बळ त्याला त्या जसं शिवरायांना त्यावेळेला अफजल खानाच्या भेटीच्या वेळेला आलं, त्या पद्धतीचं बळ त्याला परमेश्वराने दिलं आणि ती लाथ मारल्यावर तो कळवळला आणि त्याने सोडलं त्याला. तो धा थेट धावत मुख्याध्यापकांकडे गेला आणि त्याचं प्राण वाचलं थोडक्यात. कारण त्या मुलं माणसं, ती टोळ्या, ते अशा काही नीचपणाने मुलांना मुलांची छळवणूक करतात, भीक मागायला लावतात, डोळे फोडतात, अंगाला इजा करतात, भीक मागतात मागून नाल्यावर वगैरे झोपायला सांगतात. काही जेवण धड धड नाही, काही नाही, दोन वडापाव एक वडापाव देऊन दिवसभर त्यांना पैसे गोळा करायला लावतात, मार देतात प्रचंड. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांना बिंबवा. अशा गोष्टी सगळ्या मुंबईत सारख्या महानगरीमध्ये, ज्याला रावणाची लंका म्हणतात, अशा नगरीमध्ये होतात, झालेल्या आहेत आणि त्यातनं आपली मुलं वाचावी म्हणून ह्या आध्यात्मिक संस्कार वर्गांची गरज असते. विनामूल्य ही सेवा आजही महाराष्ट्रभर आणि देशभरात चालू आहे. ज्यांना कोणाला आपल्या मुलांसाठी हे हिताचं साधावंसं वाटतं, जरूर आपण कॉन्टॅक्ट करा. आपण कुठल्या विभागात आहात ते तिकडे कमेंट्समध्ये दिलं किंवा व्हॉट्स हाच नंबर पण माझा व्हॉट्सॲप आहे, कळवलं की बाबा या या एरियातला कुठला मुलांसाठीचा संस्कार वर्ग असेल तर आम्हाला पत्ता द्या, जरूर देऊ. विनामूल्य आहेत ते सगळे वर्ग. धन्यवाद.